75, 80, 80, मला 80 रुपये, 80, मला 80 रुपये, मला 80. ए 15 मध्ये गेला. 3616 मध्ये गेला ना.
कोबी 80 रुपये 10 किलो.
मला 70, 75, 80, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 90 रुपये देऊ शकता मान.
90 रुपये 10 किलो कोबी.
मला 40 रुपये, 50 रुपये, मला 50 रुपये, मला 50, 50 रुपये दादूला मान रे. पुढे किती आहे रे? चला 12 12 आहे बोला. चला 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, चला 100, 110, 120, 25, 30, 35, 40, 51, 151 रुपये, 151, 151, 151 रुपये. बरोबर साईजला. बोला. चला 60 रुपये, 70 रुपये, 80, 90, 100 रुपये, चला 100 रुपये, चला 101, चला 101, 105, 110 रुपये, 111 रुपये, चला 111, 12, 112 रुपये, 112 रुपये, 113 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 120 रुपये 9 3 मान.
म्हणजे होते करते.
ठीक आहे का बा? बोला. चला 50 रुपये, 60 रुपये, चला 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये दादूला मान.
बदला फ्लावर 70 रुपये 10 किलो.
कुठे होते मग नाराज?
महिन्याने फोन केला तुम्ही.
महिन्यानी किती महिन्यानी? कॉल रेकॉर्ड काढू का सगळं?
लागलं तर
बोला 120, 30, 40, 45, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 161, 162, 65, 165, 70, 170 रुपये, 171 रुपये, 171, बोला 171, 171 रुपये, 171 रुपये देऊन शकला. चला 10, 20, 30, 40, 50, चला 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, चला 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, चला 72 रुपये, चला 72 रुपये, चला 72 रुपये, 72 रुपये किरण नगर.
पाणी कुठे पण लावायचं पाणी नको.
चला 13 वाला 13. चला 100 रुपये, 100, 110, 120, 25, 30, 35, 40, 51, 151 रुपये, 151, बोला 151, बोला 152, 55, 60 रुपये, 161 रुपये, बोला 161, बोला 161, 162, 65 रुपये, 165 रुपये, 165 रुपये देऊन शकला मान.
बोला 61 रुपये, 62 रुपये, 66 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 91 रुपये.
62. 70 रुपये. 70 रुपये. 72. 80 रुपये. 80.
करायला का 91 रुपये तीन वाला.
हा बोल.
बोला.
हा हा.
चला 30 रुपये, 40 रुपये. बोला 40. बोला 40 रुपये. 40 रुपये नव्हती ना रे.
बदला फ्लावर 40 रुपये 10 किलो.
पावसावर नाराज.
हां.
चला 12 वाला बोला 12, 100 रुपये, 100.
तुम्ही वरुण राजाची प्रार्थना करा ना, वरुण राजाची प्रार्थना.
बोला 100 रुपये. बोला 100, 110, 120. बोला 120. बोला 120, 125 रुपये, 30 रुपये, 131 रुपये. बोला 131. चला 32, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 141. बोला 141. बोला 141. बोला 151 रुपये, 151 किराणा का 12. चला 50 रुपये, 50, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 80 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 105 रुपये, 110 रुपये. बोला 110 रुपये. बोला 111 रुपये. बोला 111 रुपये, 112 रुपये, 115 रुपये, 20 रुपये, 120, 120, 120. सर इला माझ्यावर सर. चला 50 रुपये, 50. चला 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 70 रुपये 8 मान. चला 151, 170 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 201 रुपया. चला 201, चला 201, चला 201, चला 202, 211, 211 रुपये, 211 रुपये मान. किती आहेत?
किती वाले?
26 एम करायचं.
151.
बोला 151, 201, 211. बोला 211 रुपये, 211, 211 येऊन शकला आणि यांना करा. रुपये 100, 111, 12, 15, 120, 25, 30, 40, 51, 151, 151, 52, 55, 60, 160 रुपये याला.
वांगे पण
बोला.
चिकटा कमी आहे का?
चला 30 रुपये, 40 रुपये.
शिपला माल जाऊन लय गेले.
बोला 51 रुपये. बोला 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये. बोला 100 रुपये. बोला 101. बोला 101. 898 कर.
पुढे किती रे? चला 100 रुपये 100, 110 रुपये, 120 रुपये, 125, 30 रुपये, 35 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, चला 140 रुपये, चला 141, 42, 51, 151 रुपये, 151 रुपये एम मार्क कर. चला 100 रुपये 100, बोला 110 रुपये, 111 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 22 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 132 रुपये, 132, 132, 35, 135, 135, 140, 140 कोणी लगा रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, बोला 100 रुपये, 110 रुपये, बोला 122, 25, बोला 125, थांबते शेठ, चला 125, 130, 130 रुपये, 130 रुपये विकत सामान. चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, बोला 100 रुपये, बोला 110 रुपये, 110 रुपये, बोला 110 रुपये, बोला 110 रुपये, 110 रुपये, बोला 110 रुपये, 110 रुपये सुनीलला आणि यांना कर. चला 50, 60 रुपये, चला 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, चला एक, चला 90 रुपये, 90, 90, चालणार जाती जाणार. चला 90 रुपये करे 10 फिरवला 10 याला करे किरणला. ए लय ताकद दिली रे, मोठा माल झालाय, माल भारी रे. बोला 38, 38, बोला 138 रुपये, 180 रुपये, बोला 180, 81, 85, 90, 200 रुपये, बोला 200 रुपये, बोला 200 रुपये, 200 रुपये देऊ शकता सर. माल आहे. चला चला 100 रुपये 100, बोला 111, 12, 15, 120, 25, 30, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 175, 80, 90 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, 190 रुपये. चला 100 रुपये 100. कटिंग करा रे, कटिंग करा पोरं, ए कटिंग करा बा, मालमत चांगले आहेत, कटिंग करा. बोला 151, 55, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85, 90 रुपये, 190 रुपये, 190 रुपये एम मार्क कर. चला माल भारी आहे, चला जयराम. 15 आहे, 15.
चला 150 रुपये, 160, 70, 80, 90, 190 रुपये डीजीपी याला कर. Super super. चला 100 रुपये, 100, 120, 30, 40, 50, 151, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81, 85, 90 रुपये, 190 रुपये डीजी एवढं 10, 120, 21, 22, 25, 30, 31 रुपये, 32, 35 रुपये, 140 रुपये, बोला 140, बोला 140, 141, बोला 141 एम मार्क कर. चला माल भारी आहे माल. बोला 151, 55 रुपये, 160 रुपये, बोला 161, 165, 70, 80, बोला 180, 180 रुपये, बोला 180, 180 रुपये.
55.
दत्ताल दाकर कटिंग नाही हो मालक, जरा कटिंग करा. हो बाजार चांगले आहे बघा, अशी कटिंग असेल 200 रुपये व्यापार आहे चांगले माल. अशी कटिंग पाहिजे मला.
दोन मागचे दोन चार टाकतच.
मग दुसरं काढा ना पुढचं, मग तोपर्यंत नंतर बघू ना.
शेटचं दररोज राहतं यूट्यूबला.
चला 100 रुपये, 151, 160, 70, 80, 81, 85, 90, 91, 92, 95, 200 रुपये. चला 200 रुपये, 200 रुपये दोनशे लमान रुपये. चला 50, 60 रुपये, 61, 65, 70, 80, 90, 100. मला 110 रुपये, मला 120, मला 120, मला 120, मला इथं का 120, 120, किती रे? 120 रुपये रे, विकास कर याला. चल 15 आले 15. चला सुपर माल आहे 15. गोळा आहे गोळा बघ. चला 151, 60 रुपये, 70 रुपये, 71, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 200 रुपये, 200 रुपये सुनील कर एवढं 15. हा पाहुणे गाडीतलं घेतलं भाजीचं आहे का त्याच्या? मला 100 रुपये, 100, मला 110 रुपये, 120, 25, 30, 130, 32, 35, मला 135, 135, चांगलं लोकल आहे. 135, 135 आहे गणूला कर. 72, 75, 80, 90, 100.
बर का?
39 रुपये. 39.
हे बोला, हे बोला. ना ना, अरे कना कना आणि तिथं बघ समोर काढणार आता रे. बोला 100 रुपये, 125, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 91 रुपये, 191. यम्मर कर यम्मर. बिचारा. बोला 31 बोला. चला 50, 60, 70, 80, 90, 100. बोला 100.
101.
101, 101 इकडे.
मान ना.
101, 110 रुपये, 110 रुपये.
मान. 5 कर.
हे 5 करे संतोषला.
10 कर चल.
10 करे संतोष. किती आहे सगळ्या? 10 कर संतोषला. 10 दादूला आणि 11 नऊ तीनला. बोला 21, बोला 21. चला 50, 60, 70, 80, 90, 100, 111, 112, 113, 114, 120, 121, 122, 25, 130, 130, 140, 140, 140, 140.
12, 120,